नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साथ ही साथ बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ आलेल्याची अपडेट तुम्हाला मिळून जाईल. मित्रांनो बघा मित्रांनो, studywithmayunil या चॅनलवर आपण तुम्हाला म्हणजे प्रत्येक भरती, कोणतीही भरती येऊ द्या, त्याची प्रत्येका भरतीची माहिती मी तुम्हाला या चॅनलवर देत आहे आणि इथून पुढे पण देत राहणार आहे. कुठलीही भरती नवीन येऊ द्या, त्याची माहिती किंवा कुठल्या भरतीबद्दल किती पगार आहे, म्हणजे समजा पोलीस भरतीचा पगार किती, प्रशिक्षण किती, अशा गोष्टी जर तुम्हाला हव्या असतील माहिती, ज्या भरतीबद्दल तुम्ही प्रॅक्टिस करत आहात किंवा जी भरती तुम्ही देत आहात त्याची जर तुम्हाला पूर्ण माहिती पाहिजे असेल तर या चॅनलवर मी तुम्हाला देईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो आणि व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, मित्रांना व्हिडिओ शेअर करत जा. आणि बघा, हा सगळ्यांसाठी गुड न्यूज आहे महाराष्ट्र पोलीसची तयारी करणाऱ्या मुलांसाठी. बघा, अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांचे कार्यालय, महाराष्ट्र राज्य पोलीस मुख्यालय, शहीद भगतसिंग मार्ग, कुलाबा इथून एक लेटर आलेलं आहे. बघा मित्रांनो, काय आहे लेटर तर ते सांगणार आहे मी तुम्हाला. राजकुमार वटकर साहेब जे आहेत, अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके, महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडून हे एक लेटर आलेलं आहे. कशाबद्दल बघा मित्रांनो, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की अजून पहिले जे दोन हजार तेवीसला भरती झालेत मुलं, त्यांचं आणखी जॉईनिंग झालेलं नाही ट्रेनिंगसाठी. ते ज्यावेळेस जॉईनिंग होतील त्यावेळेस तुमची भरती, नवीन भरती काढण्यासाठी सरकारला मार्ग मोकळा असतो, नाही तर तुम्हाला भरती म्हणजे सरकारला भरती काढता येत नाही. जर पहिले विद्यार्थी जर जॉईन झाले नसतील पूर्णपणे शंभर टक्के मुलं जर जॉईन झाली तरच नवीन भरती निघते. बघा, हे एक तुम्हाला माहिती असायला हवं. आणि बघा, पाच हजार सातशे मुलांचं प्रशिक्षण कालच हे लेटर आलेलं आहे. त्यांना आता कॉल लेटर पाठवलेले आहेत. म्हणजे जे मुलं मुंबई पोलीसला भरती झालते म्हणजे नायगावला, त्यांना आता प्रशिक्षणासाठी बोलवलेलं आहे पाच हजार सातशे विद्यार्थी. आणखी थोडे विद्यार्थी राहिलेले आहेत मित्रांनो प्रशिक्षण घेण्यासाठी, त्यांना पण लवकरच बोलवलं जाईल. बाकी ट्रेनिंग सेंटर खाली होतील. बघा, ट्रेनिंग सेंटर सात आहे, ती मरोळ आहे, तुरची सांगली आहे, लातूर आहे, जालना आहे, सोलापूर आहे, अकोला आहे, नागपूर आहेत. ही पोलीस प्रशिक्षण केंद्र आहेत मित्रांनो. दोन ठिकाणी महिलांना प्रशिक्षण दिलं जातं, कुठं? नागपूर आणि अकोला. तर तिथं महिला महिला आहेत अकराशे पस्तीस आणि तीनशे पासष्ट या महिलांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे दोन ठिकाणी. आणि बाकी पाच ठिकाणी मुलांना प्रशिक्षण दिलेलं आहे, पुरुषांना. तर बघा मित्रांनो, सगळ्यांना आता बोलवतील लवकरच आणि नवीन भरती काढतील अशी आशा आहे. आशा नाही मित्रांनो, नक्की भरती येईल ह्या महिन्यात, फेब्रुवारी महिन्यात किंवा पुढच्या आठवड्यात भरती येण्याची दाट शक्यता आहे. तरी तयारी चांगली करा मित्रांनो. या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद मित्रांनो.